Start towards the Raigad Fort. Uh, in first times we are going Raigad Fort on summer's day. Just enjoy the new climates. Here also a rainy seasonal climate over there.
दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगड म्हणजे स्वर्गच, नैसर्गिक दृष्टीनेही आणि ऐतिहासिक दृष्टीनेही, आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री छत्रपतींचं चिरविश्रांती स्थान दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावरील निसर्ग तुम्हाला भुरळ घालतोच, पण तिथल्या ऐतिहासिक इमारती आणि त्या बांधण्यामधील शास्त्र आणि सायंटिफिकपणा तुमच्या नजरेत येतो. आताच्या मोठ्या मोठ्या टाउन प्लॅनिंग करणाऱ्या इंजिनियरलाही तोंडात बोटा घालावं लागेल असं इथलं बांधकाम आणि तिथलं शास्त्र. दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावरील धार्मिक बांधकामे असू देत किंवा प्रशासकीय इमारती, त्या त्यावेळच्या शास्त्रशुद्ध पद्धतीचं दर्शन घडवतातच. मग मीही सुरू करतोय दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाचा प्रवास. गाव मुरुड जंजिरा येथील माझ्या गावातून. जर मला दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावर माझ्या गावातून जायचं असेल तर फणसाडचं वन्यजीव अभयारण्यातून रस्ता जातो. रस्ता अक्षरशः निसर्ग सौंदर्याने नटलेला, भर उन्हाळा असतानाही. या प्रवासात होता कोकणातील अवर्णनीय निसर्ग आणि त्यातून जाणारी आमची लालपरी, मंदिरं आणि इतर अनेक प्रसंग. या प्रवासात वेळेप्रमाणे सूर्यमहाराजांनी आमचा निरोप घेतला आणि काळोखाचं साम्राज्य दिसू लागलं. आम्ही मेन स्पॉटला आलो तो चार वाजता.
It's four o'clock in the morning and we are starting our journey towards the Raigad Fort.
थोडी विश्रांती घेतल्यानंतर आम्ही मानगाव हायवेहून किल्ले रायगडाकडे जायला सुरुवात केली. मेन हायवे खूप चांगला होता, पण काही ॲक्सिडेंटचे प्रमाण ही तिथे दिसलंच आम्हाला.
हा नाही, ती तिकडनं घसरणीच गेली ती बरोबर. तेवढ्या स्पीडला पण गाडी ती पलटी.
या गोष्टी प्रवासात चालायच्या, प्रत्येकाने काळजी घेऊनच वाहन चालवावं. आणि आम्ही प्रवेशद्वारात प्रवेश करते झालो तो किल्ले दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाच्या. आता खऱ्या अर्थाने किल्ले रायगडाचा परिसर आमच्या नजरेत येऊ लागला. रात्री साडेचारची वेळ असल्यामुळे अजूनही परिसरावर अंधाराचं साम्राज्य आहे. या अंधाराच्या साम्राज्यात समोरून दिसणारे डोंगर दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाचे पहारेकरीच वाटत होते आणि असा भयान आणि किन्न काळोख होता की आज एकविसव्या शतकातही काळी चर्र होत होतं, तर तेव्हा काय असेल.
Just now we reach to Kille Raigad base point.
दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाच्या पहिल्या स्टेपवर, पहिल्या टप्प्यावर श्री गुरुदत्ताच्या श्वानांनी आमचं स्वागत केलं. जेव्हा आम्ही दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाच्या चढाईला प्रारंभ केला तेव्हा तरी सूर्यनारायणांनी आम्हाला दर्शन दिलं नव्हतं. अजूनही अंधाराचं साम्राज्य होतं. या अंधाराच्या साम्राज्यात दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाची प्रत्येक शाखा, प्रत्येक डोंगर ज्याप्रमाणे दिसत होता तो मनात साठवतच पुढे चाललो. आत्ता आत्ता दिशा किंवा संधीप्रकाश येऊ लागलेला.
Let's start the journey Towards the Raigad Fort. A beautiful place. A Ashish sir, चला चला.
निशा रात्रदेवीच्या अंधारातच आम्ही चढायला सुरुवात केला, पण प्रचलित मार्ग मात्र आम्ही निवडला नाही, चित दरवाजा. आम्ही ठरवलं की चला, शिवछत्रपतींच्या आणि शंभू महाराजांच्या कालावधीत जो रस्ता प्रचलित होता, जो वापरात होता, तो नाणे दरवाजाच्या रस्त्याने आपण यावेळचा रायगड दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाची चढाई करूया. पहाटे पहाटे सहज ज्याची धर्तीवरील स्वर्ग म्हणून गणना होते त्या दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाचा आसमंत निरखत आम्ही पुढे चाललो.
इथे तटबंदी संपवली त्यांनी.
येथपर्यंत सूर्यनारायण येणार असल्याची चाहूल आम्हाला लागलेली आणि निसर्ग अजूनच देखणा आणि सुंदर होऊ लागलेला आणि रायगडाचं ते देखणं आणि कणखर आणि दणकट रूप आता आमच्या नजरेसमोर पसरू लागलेलं, दिसू लागलेलं. राखड देशा, कणखर देशा, दगडाच्याही देशा ज्याचं वर्णन केलं जातं तोच हा किल्ले दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाचा आसमंत आणि परिसर. आजही दणकून भीती वाटते जर मनात कोणता वाईट हेतू असेल. या पर्वताचे शिखर आणि पर्वत शृंखला बघून मनात धास्तीच उत्पन्न होतेच. एकदा आपण दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाची चढाई संपवली की उजव्या हाताला आपल्याला दिसतो तो हत्ती तलाव. असं म्हटलं जातं की येथे हत्तींना अंघोळ घातली जायची. सद्यस्थितीत मात्र तो सुखा ठाक पडला आहे. आम्ही आमच्या दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाच्या दर्शनाची सुरुवात गड माता गडदेवता शिरकाई देवीच्या दर्शनाने घेतली.
आणि आम्ही अंतिम स्वरूपात
स्वरूपात आलो ते राजमाता जिजाऊ माता साहेब यांच्या दर्शनाने आम्ही रायगडाची वारी समाप्त.
केली.
मागील बाजूने दिसणाऱ्या रायगडाचं ते दुर्गम दुर्गम कड्याचं दर्शन आणि ते मनात दृश्य साठवत साठवतच आम्ही सुरुवात केली ती माघारी येणाऱ्या जाण्याच्या प्रवासाची. आतापर्यंत आम्हाला निसर्गाने अत्यंत सुंदर साथ दिली, प्रत्येक गोष्ट मनासारखी पाहू दिली. पण आम्ही ज्या क्षणी दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाच्या ह्याच्यातून उतरलो गडावरून, त्या क्षणी मुसळधार पावसाने सुरुवात केली बरसायला आणि खऱ्या अर्थाने आमचा हा प्रवास अक्षरशः शेवटपर्यंत लक्षात राहील असा नक्कीच केला.
आपल्या ते ठरलेलं असं असतं गाडीला मेंटेनन्स काय अगोदरच हा, पाच सहा हजार रुपये.
आमचा परतीचा प्रवासही सदैव लक्षात राहील याचप्रमाणे झालाच. थोड्या वेळाने पाऊस आणि नंतर परत एकदा स्वच्छ ऊन आणि ट्रॅफिक याच्यामध्ये आम्हाला खूप मजा आली. या खऱ्या अर्थाने आम्ही प्रवासाचा आनंद घेतला.
आईला हा बंट्या, ए! ए! पुढे जाऊ द्या.
या प्रवासात आम्ही हायवेवरून प्रवास केला, गावातले रस्त्यावरून प्रवास केला आणि छोट्या छोट्या खेड्यातील गल्ल्या गल्ल्यातूनही प्रवास केलाच. भारतात प्रवास करताना जर तुम्हाला ट्रॅफिक लागलं नाही तर मजा काय?
म्हणजे दोन ठिकाणी ट्रॅफिक वळते ना, हे तीन ठिकाणी, एक अं, इथं.
जॅम ट्रॅफिक होतं इथे काहीच.
प्रवासातल्या प्रत्येक आणि प्रत्येक गतिविधीचा या प्रवासात आम्ही अनुभव घेतला आणि त्याच्यात आम्हाला धमालही आली. जस्ट आम्ही बुवांच्या हॉटेलला पोचलो आणि पुन्हा एकदा निसर्गराजांनी पावसाने बरसायला सुरुवात केली. तो पावसाचा आनंद घेत आम्ही तिथेच बसलो, थांबून राहिलोच. पावसाचा जोर कमी होताच आम्हीही आमच्या बाईक्स काढल्या आणि आमच्या घरी मजगाव मुरुड जंजिरा येथे सुखरूप पोचलो. पुन्हा एकदा जय शिवराय.
अहो, कसा आडवा आला.